झाडा चाफ्याच्या झाडा का बर आलास साथ स्वप्नात तेव्हाच तर आपल्या नव्हतं का ठरलं दुःख नाही उरलं पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय रंग पायात फुगडी मी वेडी भाबडी तुझ्या मनात चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा नको रे पाणी डोळ्यात आणू ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हातक्याची गाणी नको म्हणू तुझ्याच आळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना जसं काही घोड्यावर तुझ्याच फांद्यांवर बसून आभाळात हिंडलोय ना चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा पानात मनात खुकतंय ना काहीतरी चुकतंय कुठेतरी दुखतंय तुलाही कळतय कळतय ना कळतय ना कळतंय ना, करते ना? चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरले ना कुठे नाही बोलायचं मनातच ठेवायचं फुलांनी उंजळ भरली आहे ना फुलांनी उंजळ भरली आहे ना फुलांनी उंजळ भरली आहे ना